मते यांच्या मार्गदर्शनात दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता रेशमबाग मैदान, नागपूर येथून भव्य अशी मोहीमचे आयोजन माननीय आमदारांच्या मार्गदर्शनात आपण इथे केलेले आहे. या सगळ्या आयोजनाचे प्रतिष्ठान हिंदू एकता प्रतिष्ठान हे आहे. याचं एकमेव उद्देश माननीय आमदार साहेबांनी सांगितलं होतं की जे अनेक युवा वर्ग आहे, युवक आहे, येणाऱ्या भविष्यातल्या परिस्थिती बघता युवकांचे मनगट हे सशक्त आणि बळकट करण्यासाठी ह्या सगळ्या मोहिमेच्या आपण इथे नियोजन केलेले आहे. याच्या मागचे ध्येय आणि दृष्टिकोन हा एवढाच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो इतिहास, जो शौर्य, जे पराक्रम आपल्याला सांगितले आहे ते आपल्याला इथे बसून समजून घेता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य, पराक्रम ह्या सगळ्या गोष्टी आपल्या युवकांना जर माहिती आहे, त्यांच्या रक्तात जर भिनवायचे आहे, तर याकरता सर्व युवकांना आपल्याला महाराजांच्या गड किल्ल्यावर न्यावं लागेल. तिथे नेल्यानंतर त्यांचा पूर्ण पराक्रम, शौर्य हा अनुभव करता येईल. या उद्देशाने हिंदू एकता प्रतिष्ठानतर्फे माननीय आमदार मोहनजी मते यांच्या मार्गदर्शनात आपण या मोहीमचे आयोजन केलेले आहे. या दृष्टिकोनातून, या उद्देशाने आपण या मोहीमचे आयोजन केलेले आहे. या मोहिमेबद्दल आपल्याला माहिती देऊ इच्छितो. ज्याप्रमाणे मी सांगितलं आहे की दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता रेशमबाग मैदान येथून ही मोहीम सुरुवात होणार आहे. या मोहिमेमध्ये जवळपास वीस बसेस पेक्षा जास्त बसेस आपल्या जवळ आहेत. त्यानंतर दीडशे ते दोनशे चारचाकी वाहन म्हणजे फोर व्हीलरचा समावेश यामध्ये आहे. म्हणजे जवळपास आपण दोन ते अडीच हजार युवक या मोहिमेमध्ये घेऊन चाललेलो आहे. जात असताना नागपूर पासून याची सुरुवात होणार आहे. नागपूर, वाडी, अमरावती, लाडकारंजा, सिंदखेड राजा, सिन्नोर, पुण्यामध्ये आमची विश्रांती आहे. नंतर नेक्स्ट डे आम्ही रायगडला पोहोचणार आहे. रायगडला पोहोचून आम्ही विश्रांती करून तिथे काय आम्ही महाराजांच्या कालीन जे काही पूर्ण खेळ होते ते सगळे खेळ त्या मुलांना तिथे दाखवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही श्रीमान रायगडाचे दर्शन करून तिथे पण वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर तेरा तारखेला आपण बघितलं असेल की पिंपरी चिंचवड मोशी येथे हिंदूभूषण छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक, एक मोठं स्मारक म्हणजे आपण त्याला वर्ल्ड रेकॉर्ड वाला जे स्मारक उभं केलेलं आहे, त्या स्मारकाचं सुद्धा दर्शन करण्याकरता आपण पूर्ण युवकांना घेऊन जाणार आहे. या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त संख्येने युवकांनी सहभाग घ्यावा आणि येणारा सशक्त एक राष्ट्र निर्माणासाठी, राष्ट्रभक्तीसाठी युवक निर्माण व्हावे या दृष्टिकोनातून माननीय आमदार मोहनजी मते यांच्या मार्गदर्शनातून व हिंदू एकता प्रतिष्ठान यांच्या आयोजनातून, त्याचप्रमाणे हिंदू एकता प्रतिष्ठानचे संयोजक स्वप्नीलदादा साळुंके यांच्या नेतृत्वात आपण या raygad मोहीमेचे आयोजन केलेले आहे. आपले काही प्रश्न असतील त्याच्यात आम्हाला विचारू शकता.
जय श्री जय श्री राम का टोपा नहीं लगा करके आपने मोहन जी मते का टोपा क्यों लगाया?
त्याच्यामध्ये युवक दक्षिणचे आहेत.
जय श्रीराम भगवा आला म्हणजे जय श्रीराम आलाच आहे आणि भगव्याच्या साठीच आम्ही सगळं करतोय. मोहनजी मते यांचं आम्ही यासाठी नाव घेतलेलं आहे की आमचे जे मार्गदर्शक आहे, आम्ही जे नाव ठेवलेलं आहे हिंदू एकता प्रतिष्ठान, छत्रपती shivajimaharaj आंनी अठरा पगड जातीच्या सोबत, ते म्हणजे आमच्यासाठी हिंदू आहे. एकता म्हणजे जे आमचं संघटन आहे त्यांना आम्ही एकता ठेवलं आहे. आम्ही ते प्रतिष्ठान जे आम्ही आमचं मानलेलं आहे ते आम्ही आमचे माननीय आमदार मोहनजी मते यांना मानलेलं आहे, कारण की त्यांनी आम्हाला हा विचार दिलेला आहे, त्यांनी आम्हाला हे मार्गदर्शन दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांचं नाव घेऊन सोबत चालतोय भगव्यासोबत सोबत.
सर, raygad किला सिर्फ एक इतिहास नहीं बल्कि एक प्रेरणा है। तो आपकी इस यात्रा के दौरान, जैसे लास्ट ईयर मैंने कवर किया था आपका ये इवेंट, तो क्या आप इस बीच कोई शैक्षणिक और सांस्कृतिक इवेंट्स भी लेंगे?
नाही, इसके बीच में स- म्हणजे याच्या मधात सांस्कृतिक आणि शैक्षणिक आपण कोणती इव्हेंट, कारण की प्रवास हा खूप लांबचा आहे. नागपूरपासून raygad म्हटलं तर एक साडेआठशे नऊशे किलोमीटरचा प्रवास होतो आणि एवढा मोठा ताफा घेऊन जात असताना आपण मधात हे सगळे कार्यक्रम आयोजित नाही करू शकत. फक्त सांस्कृतिक कार्यक्रम आपण तिथे आयोजित केलेले आहे. रायगडला आपण एक दिवस पहिले जे पोहोचत आहे तिथे आपण काही सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहे आणि रायगडावर सुद्धा केलेले आहे.
जैसे आप वृक्षारोपण कर सकते हैं, कोई साफ सफाई का ऐसा कोई प्रोग्राम?
नाही, आपण तिथे ढोल ताशा पथकाचं वादन ठेवलेलं आहे, आपण आखाड्याचं सादरीकरण ठेवलेलं आहे. म्हणजे शिवा शिवकालीन जे सगळे खेळ होते त्या सगळ्यांना आपण तिथे सादरीकरण करतोय. आपण पोवाडा सुद्धा कार्यक्रम तिथे आयोजित केलेला आहे.
ढोल ताशा रहेगा है ना?
हा, गडावर
कितनी संख्या में लोग रहने वाले?
ढोल.